हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असेल की शिवानी आज कुठे चालली? तर मित्रांनो, मी चालले आहे पार्लरच्या ओपनिंगसाठी. तर प्रिया ब्युटी पार्लरच्या ओपनिंगसाठी छत्रपती संभाजीनगरला. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण छत्रपती संभाजीनगरला.
मी आता इथं आलेले आहे संभाजीनगरला प्रियाताईच्या ओपनिंगसाठी पार्लरच्या. तर हे बघू शकता इथे कोण कोण आलेलं आहे. तर इथं आलेले आहे गणेश दादा. तर इथं बघू शकता योगिता वहिनी. कारण व्हिडिओ काढायले. तर इथं आहे गणेश दादाची मम्मी, इथं आहे वहिनी. वहिनी इकडे बघा, ओ वहिनी. आणि इथे आहे शिवानी. हाय शिवानी. इथं चाललेली आहे तयारी. काय
बोलायला राहू दे होय.
तुम्ही काय भारी वाटेल.
होय है ना शिवानी, तू पण शिवानी, ती पण शिवानी.
आम्ही दोघी पण शिवानी.
हा, आम्ही आलोय मारे.
मी बोलते का? माझी शेतकरी कन्या. Welcome आहे बच्चा. शेतकरी कन्या.
तिने सोडून दिली. कुठं असतं बाई?
पोरांना
हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आज शिवानी बरोबर भेटून खूप भारी वाटलं मला. इतका गोंधळ चालू आहे ना, कोणाचंच काही कळेनासं झालंय.
सगळ्यात जास्त शिवानीचा चालू आहे वाटतं.
शिवानीचाच गोंधळ जास्त आहे. आणि हिला मी फर्स्ट टाइम आमचं इन्स्टावरती थोडस बोलणं झालं, त्याच्यानंतर थोडस हे झालं, पण नंबर घेतला नाही. हा, हीच आहे.
तेच आहे मित्रांनो चॅनल, याला सबस्क्राईब केलं का नाही नक्की सांगा, नसलं केलं तर करा आत्ताच.
हा करा, सबस्क्राईब करा.
डन, सबस्क्राईब डन.
केलं केलं डन केलं.
मोबाईल मध्ये असं व्हिडिओ मध्ये असं मोठी दिसते, अशी लहान
नंतर परत घेऊन जाईल म्हटलं, म्हणतो नको घेऊन पहिले फोटो काढून घेऊ. मग मनात राहून जातो.
रिअल मध्ये खूप बारीक आहे.
दिसते. तर पहिल्यांदाच भेटते ना, खरंच खूप छान वाटते. आणि आम्ही फोटो, रील्स, व्हिडिओ वगैरे सगळं काढणार आहे. आणि हिचा पण चॅनल आहे, हिच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तुम्ही.
शिंदाची आई हा, ही आई आहे गणेश भाऊची आई.
आणि मला ओळखत असाल तर कमेंट करून सांगा.
nehachi reshepi
दिसत होत्या त्या
शिवानीने सुद्धा सबस्क्राईब केलेलं नाही अजून.
नाही केलंय, नाही केलंय, सबूत के पुरावे के सकट.
नाही नाही करते करते.
आता करते लगेच.
हा करते.
हा चला मित्रांनो, आता मी सुद्धा सबस्क्राईब करते आणि लाईक करा या व्हिडिओला.
हा
कशा आहे ताई तुम्ही?
हा मजेत.
मी कशा आहे? काय करता?
मी का आज आपल्या प्रिया दिदीच्या पार्लरच्या मुहूर्तला आलो.
हा तर मित्रांनो, आम्ही सगळेजण आले प्रिया ठाकूर पार्लरच्या ओपनिंगसाठी. तर आज आहे ओपनिंग
छोटी शिवानी पण आले.
मी प्रियाची मम्मी.
प्रियाची मम्मी. हा
हो, मी प्रियाची मम्मी.
तर या आहे प्रियाची मम्मी, प्रिया ताईची मम्मी.
प्रिया ताईची मम्मी. बाय.
तर आता चला,
बाय.
तर हे बघा इथं चालू आहे दादाचे फोटो काढणं.
काढणार
हाय हाय शिवानी, शिवानी ठीक आहे, घे ना. आम्ही दोघी जणी गावकरी, आम्ही दोघी. हा, एक मोठी एक बारकी. चला तर मग. हा आपल्या दोघीची नकलीच आहे.
नाही ते आले
माझी खोटी खोटी.
ज्युनियर कार्यक्रमासाठी आलेले आहेत. भारी वाटलं बघून.
आमची दुसरी भेट आहे आणि आज निवांत असं भेटू आम्ही पुन्हा एकदा. छान वाटतंय दादांना भेटून, ताईंना भेटून.
प्रिया ताईकडे जेवण करून निवांत बसून
हा, प्रिया ताईकडे जेवण करून जाणार आहे आम्ही. नक्की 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 ओपनिंगला आम्ही येणार.
चला ना.
तुमच्या सगळ्यांचे प्रसन्न चेहरे बघून मला असं वाटतं की सगळ्यांचीच मैत्रिणीच असेल, परंतु या कार्यक्रमाला थोडासा विरंगुळा म्हणत आपण एक ज्यांना कोणाला गाणं वगैरे गाणं सादरीकरण करता येत असेल, कविता किंवा या सुंदरशा क्षणाला साजेस असं काही आपल्याला बोलायची इच्छा असेल, कारण की माणसाने व्यक्त व्हायला पाहिजे, कारण आजचा जो काळ आहे तो प्रचंड भयानक आहे साहेब. माझा एक मित्र आता परवाच एक्सपायर झाला. काय होतं माहिती का, बऱ्याच गोष्टी मनात दाटून ठेवल्या जातात, आपण त्या कधी व्यक्त होत नाही. आणि अशा ही संधी आपल्याला भेटत असते जिथं आपण आपल्या मैत्रिणीबद्दल बोलत असतो, आपल्या शेजारणीबद्दल बोलत असतो, तिच्या स्वभावाबद्दल बोलत असतो, आणि हीच संधी आपल्यासाठी इथे आहे. तरी मी आपल्यापैकी महिला भगिनींना विनंती करेल, जर तुमच्यापैकी जर कुणाला गाणं, सॉन्ग या रिलेटेड काही म्हणता येईल तर मस्त होईल, आपण कराओके इथे प्ले करू. त्यावर कोणी?
या माझ्या आईच्या किती खूप वर्षापासून मैत्रिणी आहेत. अं, आमच्या शेजारी ज्या बायका होत्या सगळ्या म्हणायच्या की अरे या दोघं बहिणी आहेत का, दोघं बहिणी तर नाही ना. योगायोग असा घडला आज की त्यांची मुलगी, अं, माझं लग्न झालं तेव्हा मी पुण्याला राहायची, त्यानंतर मी इकडे आले, पण त्यांच्या मुलीचंही लग्न, अं, धुळ्याला झालेलं होतं, I think है ना, धुळ्याला दिलेलं होतं, नाशिकला दिलेलं होतं त्यांना, नाशिकचं सासरवाड आहे तिचं. पण योगायोग त्यांचं ट्रान्सफर इकडे झालं औरंगाबादला, संभाजीनगरला सॉरी. असं असतं की ज्यांचं मन खूप असतं की ही मुलगी पुढे जावं. या बाईने मला प्रत्येक वेळी मला इतकं अप्रिशिएट केलंय, मोटिवेशन केलेलं आहे की त्यांचं, अ, खूप मी आभार मानते की प्रत्येक वेळेस त्यांनी आईसारखा मला सपोर्ट केला आणि मुळात मी त्यांना इथे बोलून त्यांचा thank you म्हणते. अ, नशीब असं असतं की त्यांची मुलगी इथे आली आणि त्याच दिवशी बरोबर ते इथे आले आणि त्याच दिवशी आपलं शॉपचं ओपनिंग होते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, जे लोक मनापासून, अ, मोटिवेशन देतात, आशीर्वाद देतात ते नेहमी लागतोच. तर अशी गोष्ट आहे. सर्वच या सगळ्या स्त्री आहे, सर्वांना माझा खूप खूप मनापासून आभार आहे. माझ्या सासूबाई, माझ्या आई, मावशी, सगळ्याच माझ्या इथे मैत्रिणी आहेत, अ, शेजारी आहेत, शेजारच्यांचा पण खूप धन्यवाद. त्यांनीही मला खूप खूप गोष्टीमध्ये मोटिवेशन दिलेलंच आहे. कुठल्या आणि कुठल्या गोष्टीमध्ये कोणी जर आपल्याला सांगत असेल की अरे हे नको करू, त्यांचंही आपल्यासाठी चांगला विचार करत असेल तेव्हाच ते आपल्याला सांगत असतील, बाकी तर काही नसतं. प्रत्येक स्त्रीला प्रत्येकीबद्दल आदर ठेवा. आणि आपले लक्ष्मीकांत बेर्डे सर, तुम्हालाही thank you म्हणते. Shivani Jalna, तू पण खूप गोड मुलगी आहे, शेतकरी मुलगी आहे, शेतात राहून रील्स बनवते. रील्स बनवणं चुकीचं नाही आहे, पण त्यातून जर तुम्ही काहीतरी, अ, मेसेज देत असणार तर तुम्ही नक्की रील्स करा, चुकीचं काहीच नसतं. प्रत्येकाला काही ना काही अडचणी येत असतात. तर, अ, माझ्या आयुष्यातला हा मोठा खूप, अ, विषय होता, पण तो मी अमृत असो किंवा मग एक साखरची खाऊन मी एक चला ओके, आयुष्यात खूप काही दुःख येत असतात पण त्याला पण मात द्या. अ, ठाकूरजी याला, यांना घ्या, याला घ्या ना.
नाही, इथे नको, त्याला खुर्ची द्या त्याला. तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी असतात, सगळ्या खूप अडचणी आल्यात आयुष्यात, तरी आज या उभं करू शकले. सर्वांचा thank you. आणि आता लक्ष्मीकांत बेर्डे सर थोडं काहीतरी लक्ष्मीकांत सरांचं ऍक्टिंग करून दाखवतील. सर मंचवर यावे आणि थोडक्यात थोडक्यात तुमचं लक्ष्मीकांत बेर्डे आम्हाला दिसू द्यावा. धन्यवाद सरांचा. मी जास्त बोर तर नाही केलं ना? बसा बसा, दोनच मिनिटात आता ओपनिंग होणार आहे. थोडं तुम्हाला सर्वांना एंटरटेनिंग थोडं आहे आणि आपली ओपनिंग ही थोडी वेगळी आहे. सो थोडा दोन मिनिटं बसा, आणखी सगळ्या गोष्टी होतील आणि खूप छान असं ओपनिंग होणार आहे.
माणूस चावला, माणूस चावला, आजकाल कोणाला पण चावतोय तो. हेअर कटिंगचे भाव वाढल्यामुळे सर्व टकल्यांचे आंदोलन. टकल्यांचे आंदोलन छान काय पण करते नाना ना. आयडिया, तू ऍक्टिंग मध्ये काय घुसत नाहीस? ऍक्टिंग माझा काय संबंध? संबंध? अरे कॉमेडी चांगली करशील तू राजा. घुस पिक्चर मध्ये. घुस पिक्चर मध्ये मला कोण घेणार? पिक्चर मध्ये कोण घेणार? अरे डोक्यावर घेतील, डोक्यावर. अरे धाडकन आपटतील. काही आपटत नाही राजा. सेम तुझ्यासारखा दिसणारा हिरो आज एकदम टॉपला आहे. काय सांगतोस काय? अरे खरंच. हो. ए तू का ट्राय कर. नको रे, उगाच त्या बिचाराचं मार्केट डाऊन व्हायचं. मी जाऊ काही? जावं म्हणाले काय? या की घरात. तेच म्हटलं. करणार आहेत अर्धवटराव कार्यक्रम. तर अर्धवटराव, ओ अर्धवटराव, कुणाला बघताय? आवडी कुठे दिसते का बघतोय? टोपीवाले खाली बसा. हो खाली बसा, खाली बसा. अहो, टकलू हैवान. नाही आपलं ते हो, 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 टेम्पो. अहो, खरंच तुमचा फोटो आला नाही हो. काय झालं, फोटो काढताना कॅमेरा हलला आणि फोटो काळा काळा आला तुमच्यासारखा. मग तुमचं घाबरू नका, मला सोडून द्या. हे थोडे सोडून देऊ. इज्जत तेरे हाथ में है हणम्या, मुझे बायको दे दे, मुझे बायको दे दे हणम्या, मुझे बायको दे दे. वाटतं याला हिंदी पिक्चर डायलॉग कळत नाही, म्हणजे बाराण्याचं तेल फुकट गेलं. कळला मला तुझा कावा कळला. अच्छा, म्हणजे मी तुमचा खोटा नवरा आणि तुम्ही माझी खोटी बायको. आपल्या दोघांचं खरं लग्न होणार आणि आपलं लग्न झाल्यावर तुम्हाला खरी इस्टेट मिळणार आणि तुम्हाला इस्टेट मिळाल्यावर तुम्ही आमच्या टिंब टिंबवर लात मारून घराच्या बाहेर काढणार. सब मेरी मुट्ठी में है.
डायलॉग मारता है क्या? डायलॉग मारता है पिक्चर का. मगर तुम जिस स्कूल में पढ़ता है उस स्कूल का हम हेडमास्टर है. <laughs> बताओ तेरे हाथ में क्या है?
बताओ. <laughs> तुम्ही काय बोलणार म्हणा, तुमचा बोलीचा धनी मी, मी बोलल्याशिवाय तुम्ही बोलणारच नाही.
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासाठी.
धन्यवाद. अं, मी लक्ष्मीकांत सरांच्या व्हॉइसवर सगळे व्हिडिओ करतोय आणि माझी प्रॅक्टिस चालू आहे अजून. लक्ष्मीकांत सरांचा आवाज काढायचा प्रयत्न चालू आहे, पण जोपर्यंत लक्ष्मीकांत सरांचं कमीत कमी सत्तर ऐंशी टक्केपर्यंत मला आवाज जमत नाही तोपर्यंत मी त्यांची मिमिक्री करणार नाही, अशी मी मनात शपथच घेतलेली. त्याचं रिझन एक आहे, कारण लोक आज लक्ष्मीकांत बेर्डे म्हणून माझ्याकडे पाहत आहे. मी जर त्यांची नक्कल करायला गेलो, आवाज जर वेगळा निघाला तर त्यांनी नाव ठेवताना ते मला नाव नाही ठेवणार, माझ्या त्या गुरुला, माझ्या त्या ऍक्टिंगच्या गॉडला काहीतरी बोललं जाईल. म्हणून मी तो व्हिडिओ किंवा तो आवाज स्वतःचा अजून काढतच नाही, फक्त प्रयत्न करतोय. बऱ्याचशा गोष्टी जमतायत त्यांच्या हळूहळू. फक्त प्रॉब्लेम हा झाला की आता ते एक कोल्हापुरी स्टाईल फास्टमध्ये बोलणं, थोडंसं ऍक्टिंग सोबत बोलणं मला थोडं अवघड जाते, कारण लक्ष्मीकांत सरांची ऍक्टिंग करणं सोपं नाहीये. मी करतोय म्हणून सांगत नाहीये, कारण एक आपले मोठे कलाकार आहेत, ते म्हणतात की मला चेहरा बदलायला फक्त तीन सेकंद लागतात. असा एक आपला विनोदी कलाकार आहे, तो म्हणतो फक्त तीन सेकंद, पण मी म्हणतो लक्ष्मीकांत सर एका सेकंदात तीन चेहरे करत होते, म्हणून त्यांच्यासारखं कोणीच नाही. कारण क्षणात चेहरा म्हणजे अं, नक्कल करणं, त्याच्यासोबतच म्हणजे त्यांनी थट्टा करणं, समोरची थट्टा करणं, मनात भीती असणं, त्या गोष्टी सगळ्या माझ्या लक्षात आल्या की लक्ष्मीकांत सरांना किती हार्ड असेल. त्या ऍक्टिंगच्या बादशाला, त्या विनोदाच्या बादशाला, माझ्या ऍक्टिंगच्या गॉडला माझं वंदन. आणि तुम्ही जे प्रेम देतात असंच प्रेम कायम असू द्या. धन्यवाद, मला वेळात वेळ दिला त्याबद्दलही धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है. अगदी आपल्या समोर लक्ष्मीकांत बेर्डेच अवतरले की काय असं आपल्या आपल्या सर्वांना वाटत होतं. आणि आपण सर्वजणांचे जे मी एक्सप्रेशन्स बघत होतो, प्रत्येक जण त्यांच्याकडे या अ, पद्धतीने बघत होतं की स्वतः हरवून गेले होते त्यांच्या ते कलाकृती बघण्यात. तर अशा लक्ष्मीकांत बेर्डेसाठी परत एकदा आपण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद, thank you so much दादा, तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे यांना आमच्यात जिवंत ठेवलं आणि असेच तुम्ही तुमच्या कलाक्षेत्रात पुढे जा.